श्याम आणि शीलाची एकच इच्छा होती की आपल्या मुलांना म्हातारपणी भेटण्याची आशा हाच सर्वात मोठा आनंद होता. पण मुलं शहरात गेल्यावर हळूहळू त्यांच्यासोबत त्यांच्यापासून दूर गेली. सुरेश आणि सौरव लग्न करून पत्नीसह शहरात सेटल झाले. स्वातीचेही लग्न झाले आणि तीही सासरी गेली आणि नांदू लागली. वेळ निघून गेला. श्याम आणि शीला हळूहळू ती त्यांच्या गावात एकटे पडले. सुरुवातीला मुलं अधूनमधून फोन करायची, पत्र पाठवायची, पण हळूहळू वारंवार कमीत कमी होत गेली. श्यामचे शरीरही आता पूर्वीसारखे राहिले नव्हते. शेतात काम करणेही खूप कठीण झाले होते. शीलाची नजर कमी झाली होती. तिला घरातील छोटी मोठे कामेही नीट करता येत नव्हती. एके दिवशी गावात सरपंचाची सभा आयोजित केली. तिथे अनेक वडीलधारी मंडळी जमले होते आणि प्रत्येकाने आपण आपल्या समस्या सांगितल्या. काहींची मुलं त्यांना सांभाळत नव्हती, काहींच्या मुलांनी त्यांचा त्याग केला होता, तर काहींना म्हातारपणामुळे त्यांच्या घराचा भार समजला जात होता. श्याम आणि शीला यांनाही यांची परीक्षा सांगितली. पण तिथे एकनाथ नावाच्या एका ज्येष्ठाने श्यामच्या मनाला भिडणारी गोष्ट सांगितली. एकनाथ म्हणाले, म्हातारपण हे झाडासारखे आहे, जो स्वतःच्या पायावर उभा राहतो आणि इतरांना त्याची सावली आश्रय देतो. पण जर इतरांना आशेवर जगले तर ते सुकते. यामुळे श्याम आणि शीलाला विचार करायला भाग पाडले. त्याने आता ठरवले की आपण आपल्या मुलांची आशा सोडून द्यायची आणि आपल्या स्वतःसाठी आपले जीवन जगायचे. आपल्याला जे होतं, आपल्या जो जे आहे याचा आपल्याला सार करायचा आहे. एके दिवशी श्यामने आपल्या गावाच्या प्रमुख्याशी बोलून आपल्या शेताचा काही भाग गावातील लहान शेतकऱ्यामध्ये वाटून घेण्याचं ठरवले. हा त्याचा मोठा निर्णय होता. हा शीलालाही खूप आवडला. जेणेकरून ज्यांच्याकडे जमीन नाही, ज्यांच्याकडे शेती नाही, ज्यांना काही व्यवसाय करायला साहित्य नाही, त्यांना मदत होईल. या बदल्यात त्याने अनेक अट घातली की जो कोणी ही जमिनीचे पीक घेतो त्याला त्याचा पिकाचा थोडासा हिस्सा, म्हणजे अगदी थोडासा, 3 पट तुम्हाला, 1 पट मला. गावातल्या लोकांसाठी हा व्यवसाय फायदेशीर ठरला आणि त्यामुळे श्याम आणि शीलाचे घरी पुन्हा धनधान्य येऊ लागले आणि भाजीपाला पण येऊ लागला. शीलानेही घरातल्या जुन्या कपड्यापासून ब्लँकेट, बेडशीट, स्वेटर बनवायचे काम सुरुवात केली. जुन्या कपड्यापासून नवीन काहीतरी कसे बनवायचे हे तिने गावातल्या अनेक महिलांना शिकवण्याचे काम सुरुवात केली. हळूहळू शीलाचे काम गावामध्ये प्रसिद्ध झाले आणि ते लोकांना खूप आवडू लागले. लोक तिच्याकडे जुने कपडे आणू लागले, जेणेकरून ती त्यापासून नवीन ब्लँकेट, स्वेटर बनवू लागली. जानकीलाही ह्या कामात रस राहिला. शीलालाही या कामात रस राहिला आणि तिला काही पैसेही मिळू लागले. आता श्याम आणि शीला वृद्धपणामुळे स्वावलंबी झाले होते. तो आनंद मोठा होता, कारण त्यांनी त्यांच्या जीवनात उद्देश पुन्हा शोधला. गावात त्यांचा मान आणखीन वाढला होता. मुलं जेव्हा कधी कधी फोन करायची, तेव्हा फक्त त्यांची कसली चौकशी करायची, काही कसे तरी तक्रार न करता त्यांच्या आयुष्याबद्दल सांगत असे. एकदा सौरव आणि सौरवचा भाऊ वाटले की आता आपल्या आईवडिलांना शहरात बोलवून घ्यावे. पण श्याम आणि शीलाने स्पष्टपणे नकार दिला. कारण श्याम आणि शीला या गोष्टीतून निघून गेले होते. कारण जेव्हा आपल्याजवळ काहीच नव्हतं, तेव्हा आपले मुलं आपल्याला फोनवर बोलायला सुद्धा रिकामे नव्हते. आता आपल्याकडे पैसा आला तर त्यांना गरजा दिसू लागल्या, आपण दिसू लागलं. तुम्हाला काळजी करण्याची गरज अजिबात नाही, असे शीलाने सांगितले. आम्हाला आमचं गाव आणि आमचं जीवन खूप प्रिय आहे, असं सांगितलं. त्यानंतर कालांतराने श्याम आणि शीलांची प्रकृती गमवत होऊ लागली. परंतु त्यांचा आत्मविश्वास, जो दृढनिश्चय कधीच डगमगला नाही. एके दिवशी श्यामची तब्येत खूपच बिघडली. तेव्हा गावातले लोक जमा झाले. श्यामच्या जगण्याची शक्यता खूपच कमीच आहे, असं डॉक्टरांनी सांगितलं. हे ऐकून शीलाला खूप मोठा धक्का बसला आणि ती थोडा वेळ गप्प झाली. तिला अश्रू आवरेना नाहीत. तिने श्यामचा हात घट्ट धरला आणि म्हणाली, आम्ही आपलं आयुष्य जगलो. आता हा प्रवास संपवण्याची वेळ आली आहे. पण मला माहीत आहे, तू कुठेही असली तरी खूप नेहमी माझ्यासोबत असशील. असे काही दिवसांनी श्याम हे जग सोडून गेला. शीला खूप एकटी पडली, पण गावातले लोक तिला खूप आधार द्यायचे. श्यामच्या मृत्यूनंतर शीलालाही आपले उरलेले आयुष्य गावातल्या महिलांना शिकवण्यासाठी आणि इतरांची मदत करण्यासाठी घालवले. तिच्या डोळ्यात अजूनही तीच चमक होती. तिच्या शरीरामध्ये तीच अजून धडपड होती की श्यामसोबत घालवण्याच्या क्षणातलं क्षण आठवणीत आली होती. शीलाला नेहमी अभिमान वाटत होता की तिने आणि श्यामने आयुष्याच्या शेवटच्या दिवसात कोणावर अवलंबून न राहता स्वाभिमानाने जगण्याचा मार्ग निवडला आहे.
ही कथा केवळ म्हातारेच नाही तर पुरुषांना आणि जे आपली नवीन पिढी आहे तर त्या सर्वांचीच आहे, जे आपल्या अपेक्षा मागे सोडून जीवनात काही अर्थ शोधतात. जीवनातला सर्वात मोठा आनंद तो असतो जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला ओळखते आणि इतरांना मदत करण्याचा आनंद करताना त्याचा आनंद शोधते, तोच खरा व्यक्ती. आणि दुसऱ्याच्या जीवावर न उभे राहून आपल्या स्वतःच्या जीवावर अभिमानाने जगायला शिका, हाच मोठा, सर्वात मोठा आपला निर्णय असतो. जसं शीला आणि मोहनने आयुष्य गाठले तसे आपणही गाठावं, हीच इच्छा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.